ऑक्टोबर, तर हा ऑक्टोबर महिना आपल्याला काय सांगतोय, ग्रहांच्या स्थिती काय आहेत, गोचर कसं होणार आहे, त्यांचं परिवर्तन कसं होणार आहे आणि त्या परिवर्तनाचा आपल्या जीवनावर कसा प्रभाव पडू शकतो हे आज आपण इथे डिस्कस करणार आहोत. त्याआधी आपण काही महत्त्वाच्या तारखा बघूयात. 1 तारखेला नवमी आहे, 2 तारखेला दसरा होणार आहे, 3 तारखेला पाशांकुशा एकादशी आहे, 6 तारखेला पौर्णिमा आहे, 8 तारखेला कार्तिक महिन्याची सुरुवात आहे, 17 तारखेला रमा एकादशी, तिला तुळा संक्रांत असेही म्हणतात कारण सूर्य हा तुळा राशीत प्रवेश करणार आहे म्हणून त्याला तुळा संक्रांत म्हणतात. 18 तारखेला अर्थातच आपल्या दिवाळीची सुरुवात होतीये धनत्रयोदशीने. 20 तारखेला नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन आहे आणि 23 तारखेला भाऊबीज आहे. या महिन्यात 2 ग्रह आपल्या नीच राशीत प्रवेश करणार आहेत. अर्थात ग्रहांचं हे गोचर चालूच असतं, परंतु एवढ्या शॉर्ट स्पॅन ऑफ टाइममध्ये, एवढ्या कमी वेळात 2 ग्रहांचं नीचस्थ होणं ही काही कॉमन गोष्ट नाहीये, हे रेअरली होतं. त्याचमुळे आपल्याला काहीतरी अशी प्रचंड उलथापालथ बघायला मिळेल. तर त्यातला पहिला ग्रह म्हणजे शुक्र आणि दुसरा म्हणजे सूर्य. तर शुक्र हा आपल्या नीच राशीत म्हणजेच कन्या राशीत प्रवेश करणार आहे आणि सूर्य हा नंतर तुळा राशीत प्रवेश करणार आहे, जिथे जाऊन तो नीचस्थ होणार आहे. त्याआधी 3 तारखेला बुध तूळ राशीमध्ये जाणार आहे. अर्थात बुधाचं तूळ राशीमध्ये जाणं म्हणजे हे चांगलं असतं, शक्यतो तो चांगली फळं देतो. परंतु होणार आहे काय की तिथे ऑलरेडी मंगळ आधीच जाऊन बसलेला आहे. तर आता मंगळाबरोबर बुधाची युती होणार आहे आणि ज्या घरात ते एकत्र आलेत तूळ राशी, त्याचा जो मालक असतो, ज्याची लॉर्डशिप असते ती शुक्राकडे असते आणि तो शुक्र काय होणार आहे, नीचस्थ होणार आहे. तर एकीकडे बुधाची मंगळाबरोबरची युती, शुक्राचं नीचस्थ होणं आणि नंतर परत 17 तारखेला सूर्य तूळ राशीत प्रवेश करणार आहे, जी त्याची नीच राशी असते. म्हणजे बघा गंमत कशी होणार आहे ती. बुध आणि मंगळाची युती होणं हे मुळातच चांगलं नाही मानत, प्रचंड विस्फोटक युती म्हटली जाते याला. ती ज्या घरात होणार आहे त्याचा मालक शुक्र हा नीचस्थ होणार आहे आणि परत सूर्य तूळ राशीत प्रवेश करणार आहे, जिथे जाऊन तो नीचस्थ होणार आहे. बरं, ग्रह उच्च होणार आहे, नीच होणार आहे किंवा युती होणार आहे, ही सगळी ग्रहांची भाषा झाली, ज्योतिषाची भाषा झाली. पण म्हणजेच नक्की होणार आहे काय हे आपण थोडंसं सायंटिफिकली आता जाणून घेऊया. तर आतापर्यंत कसं आलंय की मंगळ हा आपल्या कॉन्शियस माइंडवर रूल करतो. मंगळ is discipline, आपली काम करण्याची ऊर्जा, आपलं करेज, आपलं साहस म्हणजे मंगळ. तर त्यांनी त्याचं कसं एक डिसिप्लिन लाईफ असतं की बाबा सकाळी उठलो, मी व्यायाम केला, दूध प्यायलं, कपडे घातले, तयार झालो, गेलो आपल्या कामावर, परत संध्याकाळी आलो, झोपलो, झालं. आता होणार आहे काय की बुधाचा प्रवेश झाल्यामुळे बुध आपल्या अनकॉन्शियस माइंडशी खेळणार आहे.
तर कॉन्शियस माइंडवर अनकॉन्शियस माइंडचा अटॅक होणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे की आपलं सगळं मेंटल लाईफ डिस्टर्ब होऊन जाणार आहे. आपलं एक प्री डिफाईन्ड पाथ आपण डिसाईड केलं आहे की असं असं मला करायचं आहे, असं करायचं आहे, असं करायचं आहे, ते सगळं डिस्टर्ब होणार आहे. आपलं मेंटल प्रोग्रॅमिंग डिस्टर्ब होणार आहे आणि त्यामुळे साहजिकच आपल्याला थोडंसं फ्रस्ट्रेशन येणार आहे याच्यात. मग बुध मंगळाला काय म्हणणार, अरे कशाला युद्धाला जातो, काय गरज आहे तुला, काय मिळणार आहे तुला, हा त्याच्यापेक्षा इथे बस, आपण दोघं बसू, काहीतरी बिझनेस करू घर बसल्या, फक्त आपल्या कम्युनिकेशन स्किल्सवर. मंगळ म्हणणार नाही, मी सेनापती आहे, मला लढायला पाहिजे, हा राजाने मला सांगितले त्याचं पालन केलं पाहिजे. आणि मग हेच युद्ध आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आणि कॉन्शियस माइंडमध्ये सतत चालू राहील, ह्याच्यामध्ये फ्रस्ट्रेशन येणार. आणि त्यामुळेच काय होतं माहिती आहे का, पुढे जाऊन आपली एनर्जी लेवल डाऊन होत जाते. ह्याच्यातनं माणूस उगाचच थकल्यासारखं वाटायला लागतं आपल्याला. बघा तुम्ही अनुभव कराल की जसा ऑक्टोबर महिना सुरू होईल आणि पुढे पुढे जात राहील तसं अचानक थकवा येईल आपल्याला. काही एवढं काही आपण काम केलेलं नसेल तरी पण अचानक थकल्यासारखं वाटेल. त्याच्यातच मंगळ आणि बुध हे दोघेही कसे आहेत, फास्ट मुव्हिंग प्लॅनेट्स आहेत. त्याच्यामुळे तुम्ही बघाल की थोडासा इम्पेशंटपणा आपल्यात येईल याच्यामुळे. मंगळ म्हणजे आपलं रक्त, आपलं हायपर टेन्शन म्हणजे मंगळ. आणि बुध काय करतो की बुध आपल्या नर्वस सिस्टीमवर कंट्रोल करतो. त्याच्यामुळे तुम्ही हा पण एक अनुभव घ्याल की तुम्हाला उगीचच छोट्या छोट्या गोष्टीवरनं राग आला, काही गोष्टी कंट्रोलच्या बाहेर गेल्या, काही गरज नसताना उगीचच कोणाशी वाद घातला, भांडण झालं, मारामारी झाली. आणि हीच परिस्थिती आपल्याला आजूबाजूला पण सगळीकडे बघायला मिळणार आहे. काही कारण नसताना अचानक भांडण होतील, अचानक मारामाऱ्या होतील, हे तुम्ही बघाल. त्यामुळे या काळात तुम्ही बघाल की काही उच्चपदस्थ लोकांकडनं, ज्यांच्या हातात सत्ता आहे, त्यांच्याकडनं अविचाराने काहीतरी असे निर्णय घेतले जातील, काहीतरी बोललं जाईल ज्याच्यामुळे प्रचंड गदारोळ माजेल, जनमानसात सगळ्यांना राग पसरेल, अशी काही विधानं त्यांच्याकडनं केली जातील. आणि हा सगळा मंगळ आणि बुधाचा खेळ चालू असताना, 20-20 मॅच, कॉन्शियस माइंड आणि अनकॉन्शियस माइंडची मॅच चालू असताना पुढे काय होणार आहे की 9 तारखेला शुक्र नीच होणार आहे. शुक्र ही एक फेमिनाईन एनर्जी आहे. शुक्र रिप्रेझेंट करतो आपले लव्ह अँड रिलेशनशिप्सला, आपल्या लक्झुरियस लाईफला. तर हे सगळं जे आपलं युद्ध चाललंय कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंडचं, हे आता कुठे येऊन पोहोचणार आहे? आपल्या रिलेशनशिप्सवर, कारण शुक्र नीच होतो. शुक्र हा लक्झुरियस लाईफला रिप्रेझेंट करत असल्यामुळे होणार आहे काय की लक्झरी म्हटलं की आपलं बॉलिवूड आलंच त्याच्यात, आणि फेमिनाईन एनर्जी म्हणजे आपल्या नटी आल्या, सिने अभिनेत्री. तर तुम्ही बघाल की या पुढच्या दिवसात काही सिने अभिनेत्रींच्या आयुष्यामध्ये रिलेशनशिप्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतील, किंवा असं काही विधान त्यांच्याकडनं केलं जाईल ज्याच्यामुळे प्रचंड गदारोळ माजेल आणि त्याच्यामध्ये उगाचच विनाकारण अडकले जातील.
त्यातच पुढे सूर्य 17 तारखेला तूळ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि नीचस्थ होणार आहे. आता सूर्य काय, सूर्य रिप्रेझेंट करतो आपल्या हेल्थला, सूर्य रिप्रेझेंट करतो आपल्या कीर्तीला, आपला मान सन्मान, आपली प्रतिष्ठा याला रिप्रेझेंट करतो. आता तो नीच झाल्यामुळे काय होणार आहे, एकतर तुम्ही काहीतरी विचित्र विधान केलं जाणार आपल्याकडून, कुठेतरी मारामारी होणार, काहीतरी गदारोळ माजणार आणि त्यात आपल्या कीर्तीला, आपल्या मान प्रतिष्ठेला कुठेतरी धक्का पोहोचणार. मागच्या व्हिडिओमध्ये बघा मी असं म्हटलं होतं की ज्योतिषशास्त्राकडे तुम्ही एक प्रिकॉशनरी मेथड म्हणून वापरा. तर आता या ज्या सगळ्या गोचराबद्दल आपण जी चर्चा केली तर यातनं आपल्याला प्रिकॉशन म्हणून काय करता येईल पुढच्या महिन्यात, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या वाणीवर, आपल्या तोंडावर कंट्रोल ठेवा. कुठेही कसलंही अनावश्यक विधान करू नका की ज्याच्यामुळे आपल्या मान सन्मानाला ठेच लागेल. कुठेही कोणाबद्दल वाद घालू नका उगाच. कुठे वाद होतोय अशी शक्यता जरी वाटली ना तरी तिथून बाजूला व्हा, जेणेकरून तुम्ही त्याच्यात अडकले जाणार नाही. आणि एस्पेशली स्त्रियांनी तर खूप काळजी घेतली पाहिजे. आपल्या तोंडाचा पट्टा बंद ठेवा, शांत राहा. ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी एक दोन छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगतो, तेवढे फॉलो करा. एकतर श्री शंकराची रुद्र अवतारात पूजा करा किंवा ओम रुद्राय नमः या मंत्राचा जाप करा. दर बुधवारी गणपतीच्या देवळात जाऊन गणपतीचं दर्शन घ्या आणि त्याला नमस्कार करा. आणि दररोज पहाटे सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. या 2-3 गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्यात ना तर यापैकी कुठलाही त्रास तुम्हाला होणार नाही, किंबहुना त्याचा त्रास थोडासा कमी होईल तुम्हाला. तर या अशा सगळ्या घडामोडी घडणार आहेत ऑक्टोबर महिन्यात एकंदर. पण आपण तयार आहोत, कारण आपल्याला अगोदरच माहिती आहे काय काय होणार आहे, त्याच्यामुळे आपण प्रिकॉशन पण घेतोय आणि त्याच्यावर उपायही आपण करणार आहेत. बरं, हे सगळं करत असताना मला एक जाणवलं की ग्रहांच्या युती आणि त्यांचं हे जे गोचर आहे ना, ह्याच्यावर प्रत्येक ग्रहांचे सेपरेट व्हिडिओ बनवावे, म्हणजे मला अधिकाधिक माहिती तुमच्याशी शेअर करता येईल. तर तुम्हाला हे माझं विश्लेषण कसं वाटलं, ऑक्टोबर महिन्याचं जे परिवर्तन आहे त्याच्याबद्दलचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुमचे काही सजेशन असतील ना तेही तुम्ही कळवा, म्हणजे मला कळेल की माझं काय चुकतंय आणि अजून इम्प्रूव्हमेंट मला काय केली पाहिजे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.